म्हणजे नमस्कार, <clears throat> तुमचं परत आपल्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये मी मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आज आलोय गावी आणि या ठिकाणी तुम्ही बघताय काजूची एक बिया झालेल्या आहेत आणि आपण या ठिकाणी काढायला आलेलो आहोत. हे बघा, हे छोटे छोटे काजू आहेत, हे पाच सहा वर्षापूर्वी लावलेले, त्याच्यावरती आता थोड्याफार बिया प्रमा धरायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी बाबा आता काढतात काजू आणि वरती सुद्धा आहेत या ठिकाणी, ते सुद्धा आपण आता बघूया कुठे कुठे किती झालेले आहेत काजूच्या बिया त्या, तर तुम्हाला दाखवतो, तुम्ही व्यवस्थित बघून घ्या काजू आमच्याकडचे कसे असतात. तर अशा स्वरूपात काजूवरती बिया लागलेल्या आहेत, ह्या तुम्हाला दिसत आहेत संपूर्ण बघा, हे लाल वगैरे म्हणजे हिरवे आहेत, तर हिरव्या सुद्धा आपण भाजीला यूज करतो. आणि हा संपूर्ण आमचा कोकणातला परिसर, असे काजूची झाड आहेत, काही मोठे आहेत. हा उच-, माझा मुलगा उत्सव, हा माझा भाचा आयुष मजा करतात आज. आता ह्या काजूवरती सुद्धा बिया लागलेल्या नाही आहेत आणि हा संपूर्ण काजू अजून मोहरलेला आहे. असे प्रत्येकाचे असे बांध बांध आहेत आणि याच्यावरती असे असे प्रत्येकाची छोटी छोटी मोठी मोठी झाडं आहेत आणि ह्या ठिकाणी आपली थोडीफार आहेत आणि दुसरी जी जागा आहे त्या ठिकाणी अ, थोडे जास्त काजू आहेत. तर आता ह्या ठिकाणी आपण जातोय, ते एक उंच काजू आहे परंतु त्याच्यावरती जास्त प्रमाणात बिया धरलेल्या नाही आहेत. तर आता आपण बघूया त्याच्यावरती एक एक थोडक्याच बिया दिसत आहेत, तुम्हाला दाखवतो. ही बघा, ही कच्ची बी आहे आणि या ठिकाणी तुम्हाला दिसतंय हे पिकलेलं आहे आणि त्याच्या बाजूला कच्चे आहे. तर ही कच्ची सुद्धा आपण घेणार आहोत, कारण आपल्याला, अं, ह्याची सुद्धा भाजी करायची आहे आणि ती फार सुंदर होते. चिकनमध्ये टाकल्यानंतर ओल्या काजूचे गर, त्याची रेसिपी एक सुंदर होते, भाजी पण मस्त होते आणि प्लस चिकन पण भारी लागतं ते. आणि अशा स्वरूपात हे कोकणात आमच्या आता काजूचा सीझन चालू आहे. हा अगदी जवळजवळ मा-, एप्रिलच्या एंडिंगपर्यंत असतो, मे महिन्यापर्यंत क्वचित असतो. थोडक्यात माहिती तुम्हाला देतो. हा आमच्या जमिनीचा परिसर, इथे आमची थोडीफार जमीन आहे आणि बाकीची आम्ही सकाळी गेलो होतो तर त्या ठिकाणचं सुद्धा तुम्हाला मी दाखवेन थोड्या वेळाने जाईन परत तेव्हा. मंडळी अशा स्वरूपात हे काजू, तू दाखव काजू कसे आहेत ते आपले. ही काजूची बी ना, ही बघ, ही कच्ची आहे, ही हा, हे काढूच्या आहे ना, मजा येते ना.
अशी आहेत कच्च्या काजूच्या बिया. हा.
बाबा काय बोलले काय काढ म्हणून, मग हे काढूया आपण. तर मंडळी हे आपण काढलेली आहे. आणि आता आयुष हे पकड आणि बाबांच्या पिशवीमध्ये दे. आणि तसंच काटा लागेल बघ, काटे पण आहेत. हम्म.
एवढा
थोडे आहेत. तर आता आपण हा वरती जो पिकलेला आहे तो काढतोय.
एवढा तर काय करणार?
हे बघा, हे काजूचं बोंड आहे ना, हे फार सुंदर लागतं, गोड गोड असतं. आपण हे सुद्धा घेणार आहोत. आणि त्याची जी बी असते ती वेगळी करावी लागते. कसं मजा येते, कशी कसं वाटलं?
हा.
एन्जॉय.
हा.
हाय कर
हाय.
आयुष, हाय कर.
हाय.
आणि त्या ठिकाणी बाबा बघा <laughs> खाली पडलेल्या सुद्धा बिया टिपतात आता. त्याच्यावरती नाही आहेत ना जास्त, हा कमी येतो की यावर्षी कमी आलाय?
यावर्षी झाडांवरती
ह्याच्यावरती असतात ना बिया, डोंगळे आहेत वरती मंडळी, ह्याच्यावरती डोंगळे आहेत, खूप बेकार चावतात, तुम्हाला दाखवतो मी.
डोंगरात हो.
तर मंडळी हा बघा डोंगळा, हे जे डोंगळे आहेत ना हे फार बेकार चावतात. हे बघा, हे हे ते दिसतंय तुम्हाला, हे डोंगळ्याचा पोळा आहे, हे खूप चावतात. आणि याच्यात सांभाळून, कारण या ठिकाणी सुद्धा तुम्हाला दिसतंय हे जे हे काटे वगैरे आहेत ना, ते कशासाठी, या काजूचं संरक्षण करण्यासाठी आम्ही असे उभे करतो साईडने, की जेणेकरून गुरं वगैरे
गुरं, शेळ्या,
शेळ्या वगैरे या ठिकाणी फिरत असतात ना, तर ते काजूला काय इजा करू नयेत म्हणून त्याचं संरक्षण करण्यासाठी हे जे काटे आहेत हे करंद करंदीचेच, करवंदीचे काटे आहेत.
करवंद, करवंद. हे सोनू बघ, काटे लागतील.
कसं लागेल ना, तर ते काटे आम्हाला साईडने उभे करावे लागतात, जेणेकरून ते काटे टोचले की ते जनावर आपल्या झाडाला काही इजा करत नाहीत. मजा वाटते सकाळच्या सकाळी अशा काजूच्या बिया, कारण आणि कोकणामध्ये एक विशिष्ट पद्धत आहे की तुमच्या आठवड्यामध्ये दोन दिवस तुम्हाला दिले जातात, म्हणजे गावातून किंवा तुम्ही ज्या परिसरात राहता वाडी. आता कोकणामध्ये एक गाव असतं, ते गावामध्ये बारा चौदा दहा अशा वाड्या असतात आणि त्या वाड्यांचे प्रत्येकाचे वेगवेगळे नियम असतात. तर आमच्याकडे असा नियम आहे की शनिवार आणि बुधवार दोनच दिवस, बाबा सांगतात दोनच दिवस बिया काढायच्या. त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काय मुंबईत कोण जाणार असेल आणि तो अचानक आला असेल आणि त्याला काजूचे गर पाहिजेत किंवा बिया पाहिजेत, तर तो येऊन वाडीचे जे अध्यक्ष असतात त्यांना परमिशन घेऊन आपण ते काढू शकतो. परंतु अशा स्वरूपात तुम्ही वैयक्तिक घेऊन काढू शकत नाही, त्याला एक ठराविक रक्कम दंड स्वरूपात आकारली जाते आणि ती रक्कम तुम्हाला भरावीच लागते. आणि कारण का एखाद्या वेळेस दुसऱ्याच्या काजूच्या बिया झाल्या, कोण घेऊन गेला आणि तुम्ही तुमच्या काजूवरती घेऊन आलात तर तो सुद्धा तुम्हाला दंड आकारला जाऊ शकतो. अशा स्वरूपात आमच्या इकडचे नियम आहेत.
तर त्या अनुषंगाने आपण जेव्हा क- ह्या गोष्टी करत असतो किंवा काजूच्या बिया काढत असतो तर ते त्याला काही ठराविक अशी आमच्याकडे अटी घातलेल्या आहेत आणि त्या खरोखर चांगल्यासाठी आहेत की जेणेकरून कुणाचं काजूच्या बिया, आता आमच्याकडे काजूचं उत्पन्न सुरू झालेलं आहे, त्याच्यामुळे ते कुणाचं दुसऱ्याचं काजू बी चोरली जाऊ नये किंवा दुसरा कोण घेऊन जाऊ नये याच्यासाठी ह्या अटी घातलेल्या असतात आणि त्याला एक ठराविक दंड असतो, तो आकारला जातो. आता या ठिकाणी तुम्ही पाहताय की ही जी काठी आहे हिला गरकाठी म्हणतात. ही बांबूची काठी असे सरळ, की जेणेकरून वरती जे काजू असतात त्या झाडावरती जे वरती बांधलेले आहेत ते पाडण्यासाठी तुम्ही हाताने पाहताय की त्याला बरोबर पकडून खेचली जाते खाली आणि तो लगेच पडतो. तर त्यासाठी ही गरकाठी तुम्हाला दाखवतो ती गरकाठी कशा स्वरूपात काढतात ते. आता मंडळी तुम्ही दिसतंय त्या ठिकाणी काठी पोचलेली आहे. आता त्या काजूला बाबा आमचे वडतायत, हात पोचत नाही तेवढ्याला. ती मला वाटतं जराशी वरती करावी लागेल. पडेल पडेल नाही आता पडेल, पडला तो बघा त्या ठिकाणी पडलाय ना. तर अशा स्वरूपात ह्या काजूच्या बिया पाडण्याची आमच्याकडे एक टेक्निक आहे. हे बघा अशा स्वरूपात याच्यावर सुद्धा काजू आहेत थोड्या प्रमाणात. आणि आयुषकडे पिशवी दिलेली आहे. अशी दाखव किती बिया झाल्या आहेत.
थाउजंड.
थाउजंड नाही झाले अजून, हे बघ कमीत कमी एक किलोच्या आसपास या ठिकाणी आम्ही जमा केलेले आहेत. आता याची सुक्या बिया जमा करून ठेवतो आणि काही प्रमाणात विकल्या आई बाबा विकतात आणि काही प्रमाणात जे असतात तर त्या आम्ही भाजतो. म्हणजे कधी जेव्हा जून महिन्यामध्ये शेतीची कामं चालू होतात, मे महिना एंडिंग असतो, त्यावेळेला मुंबईत जाणारे, आम्ही मुंबईतले चाकरमणी असतो, तर त्यांच्यासाठी भाजून दिल्या जातात आणि त्याचा जो गर असतो तो खूप फार सुंदर लागतो. तर त्यासाठी त्या थोड्या प्रमाणात सुक्या बिया असतात त्या साठवून ठेवल्या जातात आणि ओल्या बिया आहेत त्या आता मस्त फस्त करून टाकणार आम्ही घरी घेऊन जाणार. आणि मजा येते पण ती भाजी खायला. आणि मी माझ्या गेल्या वर्षी लातूरचे मित्र आहेत त्यांना थोड्या प्रमाणात दिल्या होत्या, त्यांची प्रतिक्रिया खूप चांगली आली होती. तर आता ते आपला व्हिडिओ पाहत असेल काले आमचे काटे, <laughs> तर त्यांना आम्ही गेल्या वर्षी थोड्या प्रमाणात काजूच्या बिया दिल्या होत्या आणि यावर्षी सुद्धा थोड्या प्रमाणात त्यांना देऊ. आणि अशा स्वरूपात हा असा ब्लॉग आहे आणि हा परिसर आमचा कोकणचा, याच्यामध्ये आमच्याकडे कुठल्याही प्रमाणे जास्त शेती नसते. आंबा, हापूस आणि काजू हे फार प्रमाणात उत्पन्न असतं. परंतु काय आहे की मुंबईत स्थलांतरित झाल्यानंतर काजूची लागवड ही खूप खूप कमी प्रमाणात होत चाललेली आहे आता, तरी सुद्धा त्याच्यामध्ये डेव्हलप होत आहे. जे मुंबईतले चाकारमध्ये गेले दोन चार वर्षापूर्वी मी सुद्धा एक तीस पस्तीस झाडं मुंबईतनं आले येऊन इकडे खरेदी करून लावली होती वेंगुर्ला काजू. तर त्यातले काय दहा एक जगले, बाकीचे पाण्या पाणीचं प्रमाण कमी असल्यामुळे ते हे झालेले आहेत, <clears throat> मेलेले आहेत. आणि आता आपल्याला जे आहेत जे पूर्वी आईबाबांनी लावलेले आहेत, आजोबांच्या काळातले आहेत. आता ह्या ठिकाणी आमचा खूप मोठा काजू होता, ह्या झाडाच्या बरोबर बाजूला एवढ्या प्रमाणात यायचा ना, आणि तिथे पुढे एक होता तो सुद्धा खूप यायचा. म्हणजे आमच्याकडे त्यावेळेला काजू एवढे नव्हते. हे आता जे तुम्हाला दिसतात हे आता एक दहा पंधरा वर्षापूर्वीच्या आसपासचे आहेत, पण त्याच्या अगोदर जो काजूचं झाडं होती ना ती खूप प्रमाणात द्यायची, कारण त्यावेळेला कशी खतं वगैरे नसायची आणि खताचं प्रमाण कमी असायचं, त्याच्यामुळे काजू बी उत्पन्न किंवा जे नॅचरल पद्धतीने काजू पिकवले जायचे ते त्यावेळेचे काजू होते. आता जे आहेत त्याच्यावरती प्रक्रिया केलेली असतात आणि वेंगुर्ला म्हटल्यानंतर ते बट भरलेले असतो, एक काजू कलम असतो, तो आपण वेंगुर्ला स्वरूपात वेंगुर्ला म्हणतात त्याला आपण या ठिकाणी लावतो, ते मार्केटमध्ये तुम्हाला बघायला मिळतात. तर अशा स्वरूपात आता हा काजूचा ब्लॉग चालू आहे आपला. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवत राहा तुम्ही मला, आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता पुढे बघूया किती प्रमाणात बिया मिळतात त्या. आता ह्या ठिकाणच्या जवळजवळ एक दीड किलोच्या आसपास आता जमा झालेले आहेत. आता आपण आपल्या दुसऱ्या ज्या ठिकाणी प्लॉट आहे त्या ठिकाणी जातोय. सो मंडळी आम्ही इथे काजू काढतोय. तर माझा जो भाचा आहे आयुष, तर त्याला थोडक्यात युट्यूब बद्दल माहिती आहे. तर तो म्हणतो एवढे सबस्क्रायबर झाले की हे मिळतं ते मिळतं. सांग मला किती काय झालं की काय काय मिळतं.
मिलियन पर्यंत सबस्क्राईब झाले की आपल्याला डाय प्ले बटन भेटतं, सिल्वर गोल्डचा.
हा अच्छा, ओके,
मिलियनच्या पुढे गेलो आपण चार पाच मिलियन तर डायमंडचं भेटतं, रिअल डायमंड.
हा हा, म्हणजे तुला सगळं माहिती आहे.
खरं एकदम खरं डायमंड. हा माहिती आहे.
मग तू युट्यूब चॅनल चालू करणार?
हा.
कर कर.
हा.
हा, आणि काय अशी कशी मदत लागेल ना मी तुला सगळं समजावून सांगेन.
हा. हा.
तुला थोडीफार माहिती आहे पण थोडी पण तू प्रयत्न कर. हा, आणि उत्सव हा मोठा युट्यूबर, हा मोठा युट्यूबर ना हा, मग तू मोठा युट्यूबर की नाही?
हम्म. हा. हा.
हा, तुझे किती सबस्क्रायबर आहेत?
Hundred thousand.
Hundred thousand subscriber आहेत उत्सवचे. बाप रे, <laughs> हंड्रेड थाउजंड सबस्क्रायबर बघ.
काय म्हणत हे
हा, आणि मग आणखी आणखी काय काय करावं लागतं?
युट्यूब मध्ये
हा
व्हिडिओज बनवायला लागतात आपल्याला.
ओके, म्हणजे व्हिडिओ बनवल्यानंतर आपल्याला सबस्क्रायबर होतात ना.
हा, ते लोक व्हिडिओ बघणार, चांगलं वाटलं सबस्क्राईब करणार.
हम्म Yes correct. Then
तरी आपल्याला लास्टला बोलायला लागतं सबस्क्राईब करा, शेअर करा, कॉमेंट करा.
okay करा, सबस्क्राईब करा. मग तू पण सांग, मग सांग मामाच्या मामाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मामाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कॉमेंट करा.
ए तू पण सांग आमच्या बाबांच्या बाबांच्या
आमच्या बाबांचे सबस्क्राईब करा
हा कशाला सबस्क्राईब करा चॅनलला.
चॅनलला.
Thank you.
Thank you.
हाय कर.
Hi.
समजलं? लहान मुलं सांगतायत, त्यांना पण माहिती आहे थोडक्यात आणि त्यांनी थोडक्यात माहिती दिलेली आहे.
कॉमेंट करायला विसरू नका.
या ठिकाणी तो पण आनंदात आहे आणि त्याला पण बोलायची इच्छा झाली म्हणून म्हटलं तो काय बोलतो ते आपण तुमच्यापर्यंत पोहोचूया. अं, त्याचे सुद्धा सुंदर विचार आहेत आणि ते विचार आपण घेऊन जाणारच आहोत. आता आपण आपल्या दुसरा जो प्लॉट आहे तिकडे निघालोय, तर तेवढ्यात हा मला म्हणायला लागला की मला मामा थोडं बोलायचं आहे, बोल म्हटलं. तर त्या ठिकाणी त्यांनी त्यांची प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. तर आपण आपल्या निघूया दुसऱ्या प्लॉटमध्ये. सो मंडळी, आता आपण ह्या ठिकाणी आपल्या एका कातळावरच्या काजूंचे बिया काढून झाल्यानंतर आता आपण चाललोय आपल्या दुसऱ्या प्लॉटमध्ये. त्या ठिकाणी पुढे चालतात बाबा उत्सव आणि आयुष. आयुषने बिया काढल्या का? उत्सव किती काढल्या? Hundred thousand. अरे व्हेरी गुड. हंड्रेड थाउजंड म्हणजे किती? तर मंडळी आता असं हे बघा, आमच्या कोकणातली अशी घरं आहेत. होय गेलो होतो. तसं बघा, हे बघा, ही आमची संपूर्ण अशी वाडी. सकाळचा हा नजारा परत तुम्हाला थोड्या वेळाने परत वरून दाखवतो कशी दिसते आमच्या वाडी. त्या ठिकाणी बघा हे गवत जमा करून ठेवलंय. ही लुप्त होत चाललेली ही ही जी आहे ना ही वास्तू, ही थोड्या दिवसासाठी असते. याला खनावटा म्हणतात. त्याच्यामध्ये ना ज्या वेळेला आपण जेव्हा भात कापणी वगैरे होते त्यावेळेला आपल्या गोठ्यातनं साफसफाई व्यवस्थित करावी यासाठी हा गुरं म्हणजे जी जनावरं असतात, गुरं असतात, त्यांना बांधण्यासाठी हा गोठा केला जातो. तो तुम्हाला आतून दाखवतो. त्या अशा स्वरूपात हा गोठा असतो. या ठिकाणी ती अगदी पाऊस पडायच्या आतपर्यंत ह्या ठिकाणी त्यांना ठेवलं जातं आणि म्हणजे त्यातपर्यंत काय आपला गोठा असतो त्याची डागडुगी करायची असेल तर ते आपण करून घेऊ शकतो. ह्याच्यासाठी हा खनावटा काढला जातो. याला खनावटा म्हणतात. चारी साईडने बघा झाडांची झापं वगैरे उभी करून असे लाकडाचे बांबू मेढी वगैरे लावून अशा स्वरूपात हा केला जातो.
तर हे तुम्हाला दिसतंय, हे आता खूप ह्या गोष्टी लुप्त होत चाललेल्या आहेत, आपल्याकडे आता आहे म्हणून तुम्हाला दाखवलं. म्हणजे तुम्हाला सांगितलं की त्या ठिकाणी जो आता तुम्हाला खणावटा दाखवला, ह्या अशा स्वरूपात ह्या ज्या काही पूर्वी आम्ही लहानपणी अनुभवलेल्या गोष्टी आहेत त्या आता खूप क्वचित प्रमाणात पाहायला मिळतात आणि त्या आता कालाच्या ओघामध्ये सगळ्या लुप्त होत चाललेल्या आहेत. म्हणजे जे आपण लहानपणी अनुभवलेले दिवस आहेत ते आता बघायला मिळाल्यानंतर ते म्हणजे अंगावरती शहारा येतो की हे चला आपण ह्याच्यातून आपण गेलो होतो. तर या गोष्टी आता खूप मागे मागे होत चाललेत, कारण जसे दिवस बदलत जातात तसे आपण बदलत जातो आणि आपण बदलत गेल्यानंतर आपल्या ज्या पूर्वजांनी केलेल्या काही गोष्टी आहेत त्या सुद्धा आपल्यातून कमी होत जातात आणि आपण नवीन युगाकडे वळतो. बाबा अरे सकाळी आलो. तर अशा स्वरूपात हा व्हिडिओ चालू आहे अजून. तुम्हाला आमच्या वाडीतले सगळं आता थोडासा व्ह्यू दाखवतो, बघून घ्या. हे आमचं वरचं गणपती मंदिर आणि आता हे नवीन घर चालू आहे नितीन बैकर यांचं, वरती सुद्धा घर आहे वसंत अण्णांचं. या ठिकाणी सुद्धा एक घर आहे, पाठी जे दिसतंय हे आमची घर आहेत असे दिलीप बैकर, त्यानंतर योगेश बैकर, असे सगळे आमच्या वाडीतली घर आहेत. आणि या ठिकाणी सुद्धा बघताय तुम्ही, हा जो समोर घर दिसतो त्याच्या बाजूला उंच घर दिसतंय ते आमचं घर आहे. नारळाची झाडं वगैरे, सुंदर असा सकाळचा सूर्यप्रकाश. आपला हा व्हिडिओ चालूच आहे, थोड्या वेळाने आपण आता दुसऱ्या दुसऱ्या प्लॉटमध्ये जाणार आहोत. त्या ठिकाणचा तुम्हाला कशा काजू भरलेले आहेत ते तुम्हाला दाखवतो. गावची कोंबडी, कॉक कॉक, यस, या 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 या, नंतर नंतर आता नको, नंतर बोलवेन तुला, ये तेव्हा. मस्त अशी कोंबडी बघा, मस्त बागत आहे सकाळची सकाळी या ठिकाणी. आणि असं गावचं घर आहे बघा, हे गावचं आमचं घर. तर मंडळी आपण आपल्या दुसऱ्या चाललोय. थोड्या ज्या बिया तिकडून आणल्या होत्या ठेवल्या, आता दुसरीकडे चाललोय, पुढे चालू झालेले आहेत. मी तुम्हाला जरा नजारा बघून घ्या या ठिकाणाहून. हा असा सुंदर असा नजारा आमच्या शिर्डी गावातील बेकरवाडीचा. मस्त वाटतंय सकाळची वेळ आणि आनंद वाटतो. आणि सकाळची कामं करायला खूप म्हणजे जरा तेजी असते. संध्याकाळी सात नंतर कमी असते, पण सकाळी जरा जास्त असते.
तर असा दुपारी ऊन वगैरे झालं ना की खूप कंटाळा येतो, कारण का घाम वगैरे खूप येतो आणि गरमी खूप असते, त्याच्यामुळे उन्हाचं प्रमाण खूप जास्त असतं. त्याच्यामुळे सकाळचं जे काम करायला थोडी ऊर्जा मिळते. तर आता आपण आपल्या दुसऱ्या प्लॉटमध्ये निघालो. तिथे वरती जे दिसत आहेत त्या ठिकाणी काजू आहे. हां हां तर मंडळी हा इथून बघा, हे ही दगड दिसत आहेत, इथून आता ही आपलं प्लॉट चालू, तो अगदी वरपर्यंत गेलाय. हे काजू आंब्याचं झाड दिसतंय, हे असा पूर्ण संपूर्ण हा बाबा अगदी चालत जात आहेत ह्या बांधापासून सरळ असा तो अगदी वरपर्यंत असा संपूर्ण आमचा कौटुंबिक प्लॉट आहे. आणि आता या ठिकाणी खूप पूर्वी ना या ठिकाणी भात शेती असायची, परंतु आता काय झालंय, गावी कोण राहिलंच नाही आणि त्याच्यामुळे काय झालंय की शेती करायला कोण आहेच नाही. जे आहेत गावी ते थोड्या प्रमाणात करतात, वर्षभर त्यांना पुरण्यापुरतं. बाकी पूर्वी जी शेती खूप शेती असायची त्या ठिकाणी बघा गवत आहे, त्या ठिकाणी गवत खूप माजलेलं आहे, म्हणजे खूप गवत झालेलं आहे. आणि ह्याच्यातून थोडीशी चालायला पण भीती वाटते, कारण का सकाळच्या वेळेला आपले मित्र सरफराज हे तुम्ही बसलेले सुद्धा असतात म्हणजे, त्यामुळे जाताना जरा सांभाळून जावं लागतं. सकाळी आलो होतो आणि तेव्हा दव पडला होता. आता हा काजू हा बाबांनी काजू लावलेला आहे.
मोरच आलाय त्याच्यावरती.
<laughs>
मोर मोर काळा पडला लाईन.
मोहर काळा पडलाय, एकच बी दिसते त्याच्यात. हा बाबांनी लावलेला. खूप किती वर्ष आले असतील बाबा याला? अठरा वीस वर्षापूर्वी लावलेला काजू आहे. त्या काजूवरती अठरा वीस वर्षापूर्वी पण आला की भरपूर येतो ना, भरपूर यायचा आला की. हा आता ह्याच्यातले आपले कुठले कुठले आहेत?
हा एक एक आणि बाकी वरती मग हे जाते.
हा हे आता आमचे ते काका आहेत ना, चुलत काका सचिन काका, त्यांचे सगळे काजू आहेत लाईनीमध्ये. आणि हा एक बोलले आपला काजू. हे कसं असतं दुसरं म्हणजे जरी आपलं हा भावाचं जरी असलं तरी आपण काढू शकत नाही, कारण ते बंदी आहे त्याच्यामुळे.
लागलं की
आता ह्या ठिकाणी बघा हा पिवळा मस्त धम्मक काजू दिसतोय, तो ह्या काजूचे आहे. हे योगेश अण्णाचे काजू आहेत, आमच्या चुलत अण्णा आहे त्यांचे, काका आहेत त्यांचे. अशा स्वरूपाचे काजू आहेत बघा. ती बघा एक बी पडलेली दिसते बघा, बी पडलेली आहे. ठीक आहे, चांगले. त्या प्लॉटमध्ये किती आपण काजू ते बघूया. याच्यावरती काही नाही आहे. वरती जो आहे त्याच्यावरती सुंदर भरलेला आहे पूर्ण, ते तुम्हाला दाखवतो. काजू आहे त्याला, हा बघा पडला खाली. असं असे असे काजूची झाडं जी आहेत ना त्याच्या फांद्या अशा खाली वाकलेल्या असतात, त्याच्यामुळे काय होतं जमिनीला टेकलेले आहेत बघा, पूर्ण जमिनीला टेकलेले आहेत.
जमिनीला टेकलेलं.
आणि बघा ह्याच्यातून त्या बिया काढून शोधाव्या लागतात कुठे कुठे पडलेले असतात. आता ह्याच्यामध्ये पातेरे वगैरे असतात, त्याच्या खाली सुद्धा दडलेले असतात त्या.
शेती करताना ही पातळी मोकळी केली जाते, पण आता शेतीच कमी झाली.
हम्म आता शेती कमी झाली त्याच्यामुळे पातेरी कोण जमा करत नाही. पूर्वी पातेरी ह्या खाली दिसायची नाही, कारण त्यावेळेला शेतीची कामं खूप असायची आणि ही पातेरी ती भाजावून करण्यासाठी उपयोगाला यायची. परंतु आता कोण शेतीच करत नाही त्याच्यामुळे तो प्रश्नच राहिलेला नाही. इथून आपल्याला वाकत जायचंय खालून अशा स्वरूपात. बापरे, आता वाकायला पण होत नाही. पूर्वी वरती मोठे मोठे काजू असे त्याच्यावरती आम्ही चढून बिया काढायचो, परंतु आता तेवढा काजू पण नाहीत आणि आता हे सगळे नव तर नवीन काजू आहेत, त्याच्यामुळे अं, हातावरूनच काढता येतात शक्यतो. ज्या लांब लांब असतात त्या ग काठीच्या साहाय्याने ओढल्या जातात. आता आपण ज्या आहेत त्या, आता हा सुद्धा काजू बघा, याच्यावरती दाखवतो तुम्हाला, व्यवस्थित बघून घ्या. हा हा काजू बघा किती सुंदर भरलेला आहे. हा वेंग हा वेंगुर्ला की गावठी हो बाबा? हा इथे आहे तो. हा हा गावठी आहे बघा. अशा हे किती बघा, अशा स्वरूपात या बिया लागलेल्या आहेत. हे बघा, परत जवळून दाखवतो. हा हे बघा, प्रत्येक ठिकाणी काजू बी धरलेली आहे. आणि हा गावठी आहे, हा गावठी काजू आहे. छोटी बी आहे परंतु खूप आहे, काजू पूर्ण भरलेला आहे. हे बघा सुंदर भरला आहे हा. आणि असे काजू आले ना की बरं वाटतं जरा, वर्षातून एकदा उत्पन्न देतात. आता हा थोडा उंच आहे, काठी पण पोचणार नाही तिथपर्यंत. हा असा मंडळी ह्याच्यावरती थोड्याफार प्रमाणात आहेत. हे बघा, हे थोड्याफार पाडले आहेत मी खाली हे काजू पिकलेले. आणि इथे वरती सुद्धा एक काजू आहे, त्याच्यावरती दाखवतो किती बिया झाल्यात त्या. आता आपण त्याच्यावरती जाऊन बघूया. ह्याच्यावरती बघा अजून वरती आहेत, बाबा पाडून घेऊन येतील. मी जातो जरा फ्रेश व्हायचंय. आता हे सगळे जेवढे दिसतात ह्याच्यावरती सुद्धा का थोड्या एक दोन दिसतात वरती ते आहेत. आणि हे काजू आता मोठे मोठे झालेले आहेत. तर इथे एक काजू आहे तो खूप जबरदस्त आलाय, तो आता आपण बघूया. त्याच्यावरती पूर्ण भरलेले बिया आहेत, पूर्ण काजूच भरलाय.
आणि आता हे छोटे छोटे सुद्धा हे दिसतात तुम्हाला, हे छोटे छोटे हे समोरचे, हे दोन तीन वर्षापूर्वी लावलेले आहेत आम्ही. हे हे ते आता आहेत अजून. हे बघा, हे जे आहेत हे दोन तीन वर्षापूर्वी लावलेले आहेत. हे भरपूर हे लाईनीत लावून ठेवले आहेत, तुम्हाला समोर दिसत आहेत छोटे छोटे ते. ते ते आता अजून दोन तीन वर्ष बघायला नको, दोन तीन वर्षांनी त्याच्यावरती फार प्रमाणात बिया येतील, काजू होतील, लागतील, थोडे मोठे व्हायला पाहिजेत. अजून सुद्धा त्याच्यावरती पकडले आहेत, पण एक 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 दोन दोन बी अशा स्वरूपात आहे. हे बघा, आता ह्याच्यावरती तुम्हाला बघायला मिळतील किती प्रमाणात ह्याच्यावरती बी आहेत. बारीक आहे पण हा मला वाटतं गावठी आहे बाबा बोलले. हे बघा, हे अशा स्वरूपात भरलेले आहेत. हे बघा, मध्ये पिवळं झालं आहे, त्या ठिकाणी असे फांदीला भरपूर अशा प्रमाणात लागलेले आहेत. परंतु याची छोटी काजूगर हा छोटा आहे. हे बघा, अशा स्वरूपात हे काजूचे बी आहेत आणि हा मोठा काजू आहे आणि त्या अनुषंगाने ह्याच्यावरती लागलेले आहेत. सो मंडळी, आता थोडं थोडं ऊन व्हायला सुरुवात झालेली आहे आणि हा शेवटचा काजू होता आणि त्या ठिकाणी आणखी खाली आहेत, पण ते खूप छोटे आहेत, त्याच्यावरती पण आलेले आहेत, पण आपण तिकडे काय आता जाणार नाहीत, कारण आता आपल्याला अं, माझ्या मावशीच्या मुलग्याचं लग्न आहे, त्या ठिकाणी जायचं आहे. तर बाबासाहेब थोड्या वेळाने येतील, ते झाडाखाली तिथे काढतायत आणि आपल्याला त्या लग्नाचं उद्या लग्न आहे आणि आज थोडीफार तयारी करायची आहे आणि अनुषंगाने आपल्याला आज निघायचं आहे. असा संपूर्ण आजच्या ह्या काजूच्या बियांसंदर्भात काजूचे गर, काजूची बोंड आणि एक निसर्ग अशा स्वरूपाचा हा आपला आजचा व्हिडिओ होता, हा ब्लॉग होता. व्हिडिओ कसा वाटला मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओला भरभरून स शेअर करा. आपण चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला Shyam Baikar Vlogs या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. थोडे आपला चॅनल मॉनिटाईज पण झालेला आहे आणि हा संपूर्ण निसर्ग एकदा बघून घ्या परत. हे आमची सगळी घरं, खाली घरं आहेत आमची कोकणातली गावची, आणि हा सुंदर असा वातावरण. या वातावरणात मी आपली सर्वांची या ठिकाणी ह्या ब्लॉगमध्ये रजा घेतो. परत भेटूया एकदा चांगल्या कोऱ्या करकरीत ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत आपण स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.